या सगळ्या संदर्भात विश्लेषणात्मक चर्चेसाठी निवृत्त ब्रिगेडियर Hemant Mahajan सर आपल्याशी जोडले गेलेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. महाजन सर, आपण बघतोय की एकीकडे नुकतंच पंतप्रधानांनी सगळ्या सैन्यदलांच्या प्रमुखांची बैठक वगैरे घेतली आहे, ती संपलेली आहे, पण ऑपरेशन सिंदूर सुरूच आहे असं ट्विट दुसरीकडे अजूनही हवाई दलाकडून केलं जात आहे. पाकिस्तानसाठी हा किती मोठा इशारा आहे असं म्हणायचं?
क्लिअर कट इशारा आहे पाकिस्तान करता की आता म्हणजे शस्त्रसंधीचं पालन आम्ही करणार नाही. तुम्ही जर कुठल्याही कारवाई केली त्याच्यामुळे आमचं काही नुकसान होईल किंवा भारत विरोधी कारवाई असेल तर त्याला आम्ही प्रत्युत्तर नक्कीच देऊ, अशा प्रकारचा हा मेसेज आहे.
जी.
तर म्हणजे पाकिस्तानने शस्त्रसंधीचं उल्लंघन केलं, पुन्हा ड्रोन पाठवले, पुन्हा मिसाईलचा फायर केला, पुन्हा आर्टिलरीचा फायर केला, तर त्याला तशाच तसे उत्तर दिलं जाईल आणि त्यांचं जास्त नुकसान केलं जाईल, हा अशा प्रकारचा इशारा आहे. आणि हे क्लिअर आहे की आपण पाकिस्तानचं यापुढे अजून जास्त नुकसान करू.
हं. महाजन सर, अशा क्षणाला जेव्हा दोन देशांमध्ये असा संघर्ष उभा राहतो तेव्हा विशेषतः सामान्य जनतेनं सुद्धा काही काळजी घेणं महत्त्वाचं आहे. सध्याचा इंटरनेटचा, मोबाईलचा युग आहे, अशा परिस्थितीत अप्रमाणित माहिती पुढे सरकवू नका असं सांगितलं गेलंय. या व्यतिरिक्त सामान्य माणसांना आणखी कुठलं आवाहन सैन्य दलाकडून केलं जाऊ शकतं?
असं आहे की खरं म्हटलं तर म्हणजे सध्या काय ट्वेंटी फोर बाय सेव्हन नावाचं युग सुरू झालं आहे आणि सोशल मीडियाचं खूप एक्सप्लोजन झालेलं आहे. तर माझ्यासारख्यांचे इंटरव्ह्यू अजिबात बघू नका, टीव्ही बंद करून टाका, म्हणजे याच्यावर तुम्हाला कुठली माहिती पोहोचणारच नाही.
जी. हं.
परंतु त्याच्याशिवाय ज्या अनेक चुकीच्या बातम्या येतात, खास तर पाकिस्तानचे हँडल्स आहेत, बांगलादेशमधून येतात, काही इतर लोक करतात, तर कुठलीही चुकीची माहिती जर तुम्हाला समोर दिसली तर त्याची जी लिंक आहे ती आपण आपल्या पोलिसांकडे पाठवावी, ज्याच्यामुळे ज्यांनी ही चुकीची माहिती पाठवलेली आहे त्याच्या विरोधात आपल्याला कारवाई करता येईल.
हं. हं.
कारण सोशल मीडियाचं जे म्हणजे हे आहे, रीच इतकी मोठी आहे की जवळजवळ पन्नास साठ कोटी भारतीय हे फेसबुकवरती आहेत, व्हॉट्सॲप सगळ्यांकडेच आहे, ट्विटरचा वापर अनेक जण करतात.
हं.
या सगळ्यांवरती लक्ष ठेवा आणि भारत विरोधी देशद्रोही अशी कुठलंही ट्विट कुठे तुम्हाला दिसलं तर त्याची लिंक लगेच पाठवा आपल्या सायबर पोलिसांकडे, त्याच्यामुळे या लोकांच्या विरोधात आपल्याला कारवाई करता येतील.
हं. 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 हं.
आणि अर्थात कुठे दुसरा कुठं फॉरवर्ड करू नका. दुसरं, सगळ्या जगाची चिंता करणं सोडा.
हं. हं.
डिफेन्सिव्ह उपाय सध्या एकच आहे की जर सायरन वाजला तर ज्या तुम्हाला ज्याप्रमाणे तुम्हाला सिव्हिल डिफेन्सच्या ड्रिल शिकवल्या होत्या ते फक्त करा, त्याच्याशिवाय तुम्हाला करायला दुसरं काही नाही.
जी. हं.
आणि तिसरं महत्वाचं की जे काम तुम्ही करता आहात ते काम करतच राहा, कारण इकॉनॉमी, अर्थव्यवस्था कुठल्याही कारणामुळे थांबायला नको, कारण हे जे युद्ध आहे हे खूप वेळ चालणार आहे.
हं. जी.
तर याकरता आपल्याला एक अतिशय सक्षम अर्थव्यवस्था जर आपली असेल तर आपण युद्ध हे जास्त वेळ लढू शकतो.
हं.
तर आपलं काम नीट करा आणि स्वतःचं संरक्षण करा, कान डोळे उघडे ठेवा, सोशल मीडियावरती लक्ष ठेवा.
जी.
अ, या, या काही गोष्टी आहेत की जे सामान्य माणसं करू शकतात.
जी महाजन सर, आता तुम्ही एक उल्लेख केला ते म्हणजे हे युद्ध बराच काळ चालणार आहे. शस्त्रसंधीबाबत मान्यता आल्यानंतरही पाकिस्ताननं कुरघोडी केलेलीच आहे. यापुढे सुद्धा पाकिस्तान अशाच पद्धतीनं कुरघोडी करत राहील असं आपल्याला वाटतं? आपला अनुभव काय सांगतो याबाबत?
असं आहे, आपण मी अनेक वेळा म्हटलेलं पुन्हा एकदा रिपीट करतो की नुसतं पाकिस्तान म्हणू नका, पाकिस्तानच्या बरोबर चीन नावाचा सुद्धा देश त्यांना प्रचंड मदत करतो आहे. आणि एवढंच नव्हे तर पाकिस्तान, चीन त्यांचे अनेक हस्तक आहेत, ते त्यांना मदत करत आहेत.
अगदी अगदी. हम्म.
म्हणजे तुम्हाला एक तुम्ही ज्या टीव्ही चॅनल मदत म्हणजे हे कव्हर केलं की मला माहिती नाही, काल किंवा परवा जे पाकिस्तानचे म्हणजे जसे आपल्या दोन स्त्री लेडी ऑफिसर्स ब्रीफिंग करतात की काय चाललंय वगैरे, तर एक पाकिस्तानचे जे स्पोक्समन होते इंटरनॅशनल मीडियाच्या समोर ब्रीफिंग करत होते आणि त्यांनी तिथे एक व्हिडिओ दाखवला की ज्या व्हिडिओमध्ये एक भारताचे प्रसिद्ध पत्रकार भारताच्या एका राज्यपालांची म्हणजे मुलाखत घेत होते आणि ते राज्यपाल म्हणत होते की पुलवामाला जे चाळीस जण मारले गेले ते भारतीयांनीच मारले होते आणि विनाकारण आपण खोटा आरोप केला होता पाकिस्तानवरती आणि त्याच्या जवळ एक मोठे एक नेते पण बसलेले होते.
हम्म. जी. हम्म. हम्म.
तर पाकिस्तान थोडक्यात इंटरनॅशनल मीडियाला सांगण्याचा प्रयत्न करत होते, हे आम्ही म्हणत नाहीये, ते भारतातले राज्यपाल, राज्यपाल ही महत्वाची म्हणजे अपॉइंटमेंट असते आणि पत्रकार जे आहेत ते अतिशय सिनियर आहेत आणि तिथे अजून बसलेले लोक अतिशय तुमच्या ओळखीचे आहेत, हे हे काय म्हणतात ते तुम्ही बघा.
हम्म. हम्म. जी.
तर अशा प्रकारचं म्हणजे त्यांनी अतिशय इफेक्टिव्हली आपल्या लोकांनी जे काही उलटसुलट बोललेलं आहे हे करून हा दुष्प्रचार भारताच्या विरुद्ध केला होता आणि इंटरनॅशनल मीडिया त्याला अर्थातच मानणारच आहे, त्यात काही डाऊटच नाहीये.
हम्म. जी. अगदी.
त्याच्यामुळे पाकिस्तानची हस्त पाकिस्तानला खूप मदत करतायत, चीन त्यांना मदत करतोय.
हम्म.
आणि याच्यामध्ये एक कालच एक स्टेटमेंट आलं होतं ओ आय सीचं, ओ I C म्हणजे ऑर्गनायझेशन ऑफ इस्लामिक कंट्रीज, तर ते म्हणतायत की तुम्ही विनाकारण भारता म्हणजे पाकिस्तानचं नाव बदनाम करतायत, तुम्ही तुमचेच लोक सांगतायत की काश्मीरमध्ये जो अत्याचार तुम्हीच करताय, म्हणजे तुमच्यातलेच काही लोक सांगतायत की काश्मीरमध्ये काश्मीरी लोकांवरती भारतीय अत्याचार करतायत आणि तरी त्यांची नावं तिथे घातलेली आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
तर हे अशी ओ I C कंट्रीचे जवळजवळ तीस चाळीसच्या आसपास आहे, ते सुद्धा पाकिस्तानच्या मागे उभे आहेत.
जी.
तर म्हणजे ही एक प्रचंड मोठी ॲक्सिस आहे, पाकिस्तान, चीन, ओ I C आणि त्यांचे भारतातले हस्तक.
अगदी.
तर म्हणून ही लढाई खूप वेळ चालेल आणि आपल्याला लंबा लढाई करता तयार राहावं लागेल.
हम्म. अगदी. महाजन सर, धन्यवाद ही सविस्तर प्रतिक्रिया आपण Pudhari Newsला दिलीत यासाठी.